चालता बोलता जागर संविधानाचा या कार्यक्रमासाठी आज आपण आलेलो आहोत माळशिरस तालुक्यातील चांदापूर या गावामध्ये. तर या गावामध्ये आज आपण या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांसोबत हा चालता बोलता कार्यक्रम करणार आहोत आणि त्यानंतर कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा घेणार आहोत. तर चला बघूया या चांदापुरी गावात चालता बोलता जागर संविधानाच्या या कार्यक्रमामध्ये जसं की आपण म्हटलं, आपण चांदापुरी गावामध्ये आलेलो आहोत आणि या चांदापुरी गावामधील नागरिकांना आपण संविधानावरती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती 3 प्रश्न विचारल्यानंतर बरोबर उत्तर देणाऱ्या प्रत्येकाला हे 10 ग्राम चांदीचं नाणं आपण भेट देणार आहोत. तर सुरुवात करूया आपण चांदापुरी गावातून. सुरुवात कोणापासून करायची तर आपण या ठिकाणी आयुष्यमान वडापाव सेंटरचे मालक आपल्या सोबत आहेत. सर, आपलं नाव सांगा. पुढे या तुम्ही.
राजू बबन खरात.
काय काम करता सर तुम्ही? शिक्षण काय झालंय?
माझं BSc झाले.
BSc झालंय. बघा, आता आम्ही तुम्हाला एकूण 3 प्रश्न विचारणार. जर तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तरे दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं तुम्हाला भेट देणार आहोत. ज्याचे एका बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि पाठीमागे जागर संविधानाचा असं लिहिलेलं आहे. तर हे जर नाणं जिंकायचं असेल तर तुम्हाला तिन्ही प्रश्नांची उत्तरं बरोबर द्यायची आहेत. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न आहे. वकील साहेब, थोडासा सरांचा चेहरा जवळ दाखवा. ओके, तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आपण बऱ्यापैकी वाचलेला आहे. तर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे काही मॅट्रिकचं शिक्षण होतं, ते मॅट्रिक कोणत्या वर्षी पास झाले होते?
1907ला.
1907 हे उत्तर अतिशय बरोबर आलेलं आहे. जर राहिलेल्या दोन्ही प्रश्नांची तुम्ही बरोबर उत्तरे दिली तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला या ठिकाणी भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठी दुसरा आणि संविधानावर आधारित असलेला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं जे संविधान आहे, हे संविधान आपण वाचलेलं आहे?
हो.
100% वाचलेलं आहे.
हो.
तर या संविधानामध्ये घटना दुरुस्ती करण्याची तरतूद आहे. तर ह्या संविधानातली पहिली घटना दुरुस्ती ही कोणत्या वर्षी आली?
1951.
1951 हे उत्तर सुद्धा या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. आता फक्त शेवटचा प्रश्न, आणि शेवटचा प्रश्न जर बरोबर दिला तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आपण या ठिकाणी खरात साहेबांना भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठी तिसरा आणि सोपा प्रश्न, भारतीय संविधानामध्ये जे मतदानाचा अधिकार आहे, बरोबर आहे, तो पूर्वी ज्यावेळेस संविधान अस्तित्वात आलं त्यावेळेस 21 वर्षाच्या वयानंतरच्या लोकांना होता, बरोबर आहे, तुम्ही वाचलेला असेल त्याच्याविषयी. तर तो 21 वरून 18 वरती आणला गेला, तर ते कोणत्या घटना दुरुस्तीने आणला? सोपा प्रश्न आहे.
आज आपण 18 वर्षाचा झाल्यानंतर मतदान करतो आणि मतदान केल्यानंतर आपल्याला आपण स्टेटसला पण ठेवतो की मी मतदान केलंय म्हणून. तर हे पूर्वी ज्यावेळेस संविधान अस्तित्वात आलं त्यावेळेस त्या मतदान 21 वर्ष ज्याचं पूर्ण झालंय त्याला तो अधिकार होता. तो भारतीय घटनेमध्ये, राज्यघटनेमध्ये, संविधानामध्ये दुरुस्ती केली आणि दुरुस्ती करून 18 वरून ते वय, सॉरी 21 वरून ते वय 18 वरती आणलं. तर ते कोणत्या घटना दुरुस्तीने आणलं?
कलम 61.
कलम कलम 61 मध्ये, 61 मध्ये ती घटना दुरुस्ती नाही झालेली.
61. नाही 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 नाही.
मी विचारले की घटना दुरुस्ती किती? घटना दुरुस्ती अमेंडमेंट. तुम्ही येते तुम्हाला उत्तर.
घटना दुरुस्ती
कोणत्या घटना दुरुस्ती नाही?
नाही.
कन्फर्म सांगा.
कारण घटना हे जे 21 18वर आले, जे घटना दुरुस्तीचे कुठल्या म्हणजे किती वेळा ह्याच्यात केले ते नाही माहिती.
नाही सांगता येणार.
नाही.
खरं तर मला सांगायला अतिशय वाईट वाटतंय, त्यांनी कलम 61 सांगितलं पण ती घटना दुरुस्ती 61 आहे. काय फार फार जवळ होता तुम्ही. तुम्ही कन्फर्म सांगितलं असतं ना, घटना दुरुस्ती 61 सांगितली असती तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं तुम्हाला भेटलं असतं. काय हरकत नाही. या चांदापुरी गावामध्ये आपण हा चालता बोलता कार्यक्रम घेऊन आलेलो आहोत, तर या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. तुमचं पूर्ण नाव सांगा.
खरात तनुजा राजू.
तनुजा राजू खरात. काय करता तुम्ही? काय शिक्षण झाले?
मदतनीस आहे मी. BA झालं.
मदतनीस म्हणून काम करता. बघा, आता तुम्हाला आम्ही 3 प्रश्न विचारणार, जर बरोबर उत्तर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठी पहिला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकर यांच्या ज्या पत्नी होत्या रमाबाई, त्यांचं माहेरचं आडनाव काय होतं?
धोत्रे.
धोत्रे. धोत्रे हे उत्तर अतिशय बरोबर आहे. आणखीन फक्त 2 प्रश्न आम्ही तुम्हाला विचारणार, जर बरोबर उत्तर दिलं तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठीचा पुढचा प्रश्न, बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला भारतीय संविधान दिलेलं आहे याच्यामध्ये आज रोजी, आज मितीला एकूण किती कलमे आहेत?
448. 48.
448 हे सुद्धा उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न विचारतो आणि सोपाच प्रश्न राहणार आहे. बघा, जर बरोबर जे सांगितलं तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं तुम्ही जिंकू शकताय. तुमच्यासाठी सगळ्यात सोपा प्रश्न विचारतो. भारतीय संविधानामध्ये हे जे संविधानाची जी मूळ प्रत आहे, भारतीय संविधानाची जी मूळ प्रत आहे म्हणजे जी हस्ताक्षरामध्ये लिहिलेली आहे, ही संविधानाची प्रत कुठं जतन केलेली आहे? जतन करून ठेवलेली आहे ती केंद्र सरकारने, आपल्या सरकारने जतन करून ठेवली, तर ती कुठं ठेवलेली आहे?
म्हणजे स्थळ सांगायचं.
हा स्थळ सांगा.
दिल्ली.
दिल्ली बरोबर आहे, पण दिल्लीमध्ये कुठे सांगता येईल का?
सर्वोच्च न्यायालय.
सर्वोच्च न्यायालय नाही. तुम्ही सांगा जवळ. तुम्ही दिल्ली हे बरोबर सांगितले होतं.
दिल्लीमध्ये फार जवळ आहे, नाही सांगता येणार. दिल्लीमध्ये ते संसद भवनामध्ये ठेवलेले आहे, संसद भवनामध्ये ठेवलेले आहे. तर आम्हाला प्रामाणिकपणे असं वाटतं की तुम्ही हे उत्तर सांगायलाच पाहिजे होतं. काय हरकत नाही, तुम्ही दिल्ली हे बरोबर म्हणजे पार्टली बरोबर सांगितलं होतं, म्हणून तुमच्यासाठी मी तिसरा प्रश्न बदलून देतो. तुम्ही परत एकदा जर त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलं तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार. तुमच्यासाठी बदललेला तिसरा आणि शेवटचा प्रश्न, भारतीय संविधानामध्ये एक असं कलम आहे की ज्याच्यामध्ये तुमच्या मूलभूत अधिकारांचं हनन झालं, मूलभूत अधिकार जे भारतीय संविधानाने आपल्याला दिलेले हनन झालं, तर त्याच्या विरोधात दाद मागण्यासाठी तुम्हाला डायरेक्ट सुप्रीम कोर्टामध्ये जाता येतं, डायरेक्ट सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागण्यासाठी जाता येतं. तर मूलभूत अधिकारांचं रक्षण करण्यासाठी तुम्हाला सुप्रीम कोर्टात जाण्याचा अधिकार देणार कलम कोणतं? मी तुम्हाला अजून क्लू देतो त्याच्यामध्ये की त्या कलमामुळं किंवा त्या कलमाला भारतीय संविधानाचा आत्मा असं सुद्धा बाबासाहेबांनी म्हटलं होतं. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होते की ते कलम म्हणजे भारतीय संविधानाचा आत्मा आहे. तर ते कलम कोणतं?
कलम 32.
कलम 32 हे उत्तर अतिशय बरोबर दिलेलं आहे. तर या ठिकाणी या चांदापुरी गावातलं हे पहिलं चांदीचं नाणं या ठिकाणी आमच्या खरात मॅडम यांनी जिंकलेलं आहे. तर हे नाणं देण्यापूर्वी आम्हाला तुम्ही ही प्रतिक्रिया सांगा, लाईव्ह मध्ये सांगा की नक्की तुम्ही कशा प्रकारे हे संविधानाचा अभ्यास केला.
म्हणजे मी BA झाल्यानंतर स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत होते, त्यामुळं मला बऱ्यापैकी आणि D.Ed पण झाले माझं सर. त्या ठिकाणी हा विषय होता, त्यामुळे त्यात अभ्यास केलेला मी.
तर या ठिकाणी 10 ग्राम चांदीचं नाणं या ठिकाणी आमच्या खरात मॅडम यांनी जिंकलेलं आहे. ते देण्यासाठी मी आमचे चांदापुरी गावचे रहिवासी असलेले आणि आमचे सेंट्रल ह्युमन राईटचे नवी दिल्ली या संस्थेचे अध्यक्ष असलेले सन्माननीय डॉक्टर कुमार लोंढे सरांना विनंती करतो की त्यांनी हे 10 ग्राम चांदीचं नाणं की ज्याच्या एका बाजूला डॉक्टर बाबासाहेबांची प्रतिमा आहे, राजू या तुम्ही पुढे, आणि एका बाजूला जागर संविधानाचा असं लिहिलेलं आहे.
वकील साहेब या की.
तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं या ठिकाणी चांदापुरी गावातील पहिलं नाणं या ठिकाणी खरात मॅडम यांना मिळालेलं आहे. खूप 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 अभिनंदन मॅडम तुमचं, खूप खूप अभिनंदन.
मॅडम, विशेष अभिनंदन तुमचं.
ओके.
ओके.
चालता बोलता जागर संविधानाचा हा कार्यक्रम घेऊन आपण चांदापुरी गावामध्ये आलेलो आहोत आणि नुकतंच चांदापुरी गावामध्ये हे 10 ग्राम चांदीचं नाणं आमच्या इथल्या खरात मॅडम यांनी जिंकलेलं आहे. तर पुढचं नाणं जिंकण्यासाठी आता या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी आपल्याकडे चांदापुरीचे रहिवासी आहेत. सर, आपलं नाव सांगा पूर्ण नाव.
शब्बीर हमीद शेख.
शब्बीर हमीद शेख.
शेख. हां.
तर शेख साहेब, आपलं शिक्षण काय झालंय?
शिक्षण झालं दुसरी.
दुसरी शिक्षण झालंय. बाबासाहेब आंबेडकरांबद्दल काय वाचलंय, ऐकलंय का?
ऐकलं ऐकलं.
ऐकलंय का?
हां.
बघा, आम्ही तुम्हाला 3 प्रश्न विचारू, जर तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकर यांचा जो जन्म आहे तो कुठं झाला होता? कुठल्या गावी झाला? नाही सांगता येणार.
मोहम्मद.
इथं जयंतीला नाही सांगता येणार. इथं बाबांनी आमच्या बरोबर सांगितले. बाबा, पहिलं तर तुमचं नाव सांगा.
शहाजी शहाजी नारायण सरतापे.
शहाजी शहाजी नारायण सरतापे.
सरतापे.
शिक्षण काय झाले बाबा?
काय सुद्धा नाही, काहीच नाही.
काय सुद्धा नाही झालं. तर पहिला प्रश्न मी त्यांना विचारला होता की बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कुठं झाला, तर त्याचं उत्तर त्यांनी काय सांगितलं?
मोहम्मदी झालं.
महू. कुठं महू, कुठलं राज्य काय सांगता येईल का?
हां. नाही तेवढं सांगता येत.
फक्त महू मध्ये झालाय.
फक्त हां.
काय हरकत नाही बाबा, तुम्ही पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. जर राहिलेल्या दोन्ही प्रश्नांची उत्तर बरोबर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठी पुढचा आणि सोपा प्रश्न विचारतो. बाबासाहेब आंबेडकर माहित आहे तुम्हाला? त्यांचे जे आजोबा होते, आजोबा, त्यांचं नाव काय होतं?
हां. आजोबाचं नाव रामजी बाबा.
रामजी नाही, Ramji हे वडिलांचं नाव होतं.
No.
हां, पण आजोबाचं नाव काय लक्षात नाही.
नाही सांगता येणार.
नाही नाही सांगता.
काय हरकत नाही बाबा, तुम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला त्याबद्दल आभार आहे बाबा. Thank you. तर या चांदापुरी गावामध्ये हे 10 ग्राम चांदीचं नाणं जिंकण्यासाठी आपल्यासोबत पुढील स्पर्धक आहे. सर, आपलं नाव सांगा.
संदीप रामचंद्र मदने.
संदीप रामचंद्र मधले. मधले साहेब, काय काम करता?
काय नाही, मेडिकल शॉप.
मेडिकल.
हां, D pharma.
काय शिक्षण काय झालंय? D pharma झालंय. कधी, किती वर्ष झाले काम?
15 वर्ष झाली की. होय, व्यवस्थित आहे.
15 वर्ष झालं. व्यवस्थित चालतं गावामध्ये, काय अडचण नाही.
साहेबांचा सपोर्ट आहे चांगला.
तर आता बघा, आम्ही तुम्हाला बाबासाहेब आंबेडकर किंवा भारताच्या संविधान याविषयी एकूण 3 प्रश्न विचारणार. या तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तर दिले तर हे बाबासाहेब आंबेडकरांचं प्रतिमा असलेले 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, बाबासाहेबांवर विषयी विचारू का संविधानाविषयी विचारू? तुम्ही सांगताल तसे. बाबासाहेबांबद्दल विचारतो. बाबासाहेब आंबेडकर यांचं जे प्राथमिक शिक्षण होतं, प्राथमिक शिक्षण म्हणजे पहिली ते चौथी, हे कोणत्या शाळेत झालं होतं? आपल्या महाराष्ट्रातच झालंय त्यांचं शिक्षण.
हा, मराठातच झालंय, पण आयडिया नाही.
नाही सांगता येणार. हरकत नाही साहेब, मी सांगतो तुम्हाला.
No.
त्याचं उत्तर आहे प्रताप सिंग हायस्कूल सातारा. काही हरकत नाही या कार्यक्रमात. सगळ्यात अगोदर तुमचं नाव सांगा.
अर्चना भास्कर लोंढे.
लोंढे. कुठे राहता?
पठाण.
पठाण वस्तीला राहता.
हा.
काय शिक्षण वगैरे काय झालं का?
काय
नाही झालं. बाबासाहेब आंबेडकरांविषयी काय वाचलंय, ऐकलंय?
नाही, वाचा येत नाही.
ऐकलं तरी असेल, टीव्हीत बघितलं असेल, मालिका पिक्चर काय.
ऐकलंय होय, रोज बघतोय मालिका. हा.
बाबासाहेबांमुळे आपलं हे आयुष्य सगळं बदललेलं आहे, बरोबर आहे का नाही? तर मी तुम्हाला सोपा प्रश्न विचारतो, बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कुठे झाला होता काय सांगता?
मोहित गाव. हा.
बघा, पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही बरोबर दिलंय. जर राहिलेल्या दोन्ही प्रश्नांची उत्तर बरोबर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठीचा दुसरा प्रश्न, हे बाबासाहेब आंबेडकर यांच्या ज्या पत्नी होत्या रमाबाई, यांचं माहेरचं आडनाव काय होतं सांगते? सोपा प्रश्न.
सप्ताह काहीतरी सप्ताह.
सपकाळ. सपकाळ.
हा.
No.
सपकाळ.
माहेरचं नाही वाटत.
नाही सांगता येणार. काय हरकत नाही मावशी, तुम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला. तर आपण या चांदापुरी गावामध्ये आलेलो आहोत आणि आपल्यासोबत या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आहेत. सुरुवातीला सर आपलं नाव सांगा.
प्रशांत मगर. मगर.
प्रशांत मगर सर. मगर साहेब, काय काम करता आपण?
Dish TV.
Dish TV.
हां, सगळंच ऑल डिश.
कुठले टीव्ही करताय? सगळे ऑल करताय.
हां, दहावी झाली.
काय शिक्षण काय झालं? दहावी झालंय. बघा मगर साहेब, आम्ही तुम्हाला एकूण 3 प्रश्न विचारू. आपण भारताचे नागरिक आहोत आणि भारताचे नागरिक असल्याने आपल्याला आपला देश ज्या संविधानावर चालतो ते संविधान आपल्याला माहीत असायला पाहिजे.
बरोबर.
तरी आपल्या या संविधानाला आता 75 वर्ष पूर्ण होत आहेत. 75 वर्ष पूर्ण होत आहेत. तर मी तुमच्यासाठी पहिला प्रश्न असा विचारतो की हे जे आपलं संविधान या देशाला लागू झालं त्याची तारीख काय होती?
तारीख नाही.
नाही सांगता.
नाही सांग.
75 वर्ष पूर्ण होते.
ते 75 वर्षापूर्वीची तारीख असेल, पण आता लगेच एवढं लगेच लक्षात.
100%. काय हरकत नाही, काय हरकत नाही. मी तुम्हाला सांगतो, 26 जानेवारी 1950 रोजी हे संविधान आपल्याला लागू झालं आणि तो दिवस आपण प्रजासत्ताक दिवस म्हणून दरवर्षी शाळेमध्ये साजरा करत असतो. काय हरकत नाही मग सर, तुम्ही या कार्यक्रमात सहभागी. सर, आपलं नाव सांगा.
बापूराव सातपुते.
बापूराव सातपुते साहेब, तुमचं शिक्षण काय झालं?
सातपुते. 12वी.
12वी झाले. आता बघा, मी तुम्हाला पहिला प्रश्न असा विचारतो की संविधानावर विचारू का बाबासाहेबांविषयी विचारू? तुम्ही सांगा त्याच्याविषयी.
कोणतं पण विचार.
कोणतं पण विचारू. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न असा आहे की आपलं जे भारताचं संविधान आहे, हे संविधान आपल्या देशाला, म्हणजे आपल्या देशानं ज्याचा स्वीकार केला ती तारीख किंवा तो दिवस संविधान दिवस म्हणून आपण साजरा करत असतो, तर ती तारीख कोणती? संविधान दिवस दरवर्षी आपण साजरा करतो.
नाही.
नाही सांगता.
No.
काय हरकत नाही. तर आपण या चांदापुरी गावामध्ये आलेलो आहोत आणि चांदापुरी गावामध्ये आपण बघतोय की या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बाबासाहेबांच्या जयंतीची तयारी सुरू आहे. तर या चांदापुरी गावामध्ये 3 प्रश्नांची बरोबर उत्तरे देऊन चालता बोलता जागर संविधानाच्या या कार्यक्रमामध्ये हे 10 ग्राम चांदीचं नाणं आज कोण जिंकणार आहे आपण बघूया. सर, आपलं नाव सांगा अगोदर.
समाधान खरात.
समाधान खरात साहेब, काय काम करता आपण?
MSCB आहे, वायरमॅन.
वायर म्हणून आहे. बरं, किती वर्ष झाले ते काम करताय?
5-6 वर्ष झाली.
5-6 वर्ष झाले. बघा, आम्ही तुम्हाला एकूण 3 प्रश्न विचारणार आहे. जर बरोबर उत्तर दिलं तर हे बाबासाहेबांचं प्रतिमा असलेलं 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट देणार आहे. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, भारतीय संविधानामध्ये अस्पृश्यता नष्ट करणारी एक कलम आहे, ज्या कलमामुळं या देशातली अस्पृश्यता नष्ट झाली. जर ते कलम नसतं तर अस्पृश्यता नष्ट झाली नसती. तर ते अस्पृश्यता नष्ट करणारं कलम कोणतं?
नाव सांगताय.
नाही सांगता येणार.
No.
काय हरकत नाही. कार्यक्रमामध्ये सहभागी झाला त्याबद्दल आभार आहे. पुढचे जे आपले स्पर्धक आहेत त्यांचं आपण नाव जाणून घेऊया. आपलं नाव सांगा.
रामचंद्र भारत कवळे.
रामचंद्र भारत कवळे.
भारत कवळे.
गाव कुठलं?
चांदापुरी.
चांदापुरी. काय काम करता तुम्ही?
आम्ही बांधकाम आपले घर मजुरी.
बांधकाम, मजुरीचं काम करताय. बाबासाहेब आंबेडकरांविषयी काय वाचलंय, ऐकलंय कधी?
ऐकली.
ऐकलंय. हे आपला देश स्वतंत्र झाला का नाही, त्याच्या अगोदर आपल्या देशावरती इंग्रजांचं राज्य होतं, ब्रिटिशांचं राज्य होतं. तर हे ब्रिटिशांच्या काळामध्ये बाबासाहेब त्यांच्या मंत्रिमंडळात मंत्री होते. ब्रिटिशांच्या, इंग्रजांच्या मंत्रिमंडळात मंत्री होते. तर ते कोणत्या पदावर मंत्री होते काय सांगता येईल?
नाही सांगू शकत.
नाही सांगता येत.
No.
मी तुम्हाला प्रश्न हा मुद्दाम विचारला होता कारण तुम्ही स्वतः मजूर आहात आणि मजुरांसाठी बाबासाहेबांनी त्या काळामध्ये मजूर मंत्री या पदावर काम करत असताना अनेक सुविधा निर्माण करून ठेवल्या. काय हरकत नाही. हा, thank you या कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल. चालता बोलता जागर संविधानाच्या या कार्यक्रमाअंतर्गत हे 10 ग्राम चांदीच्या नाण्यासाठीचा पुढच्या प्रश्नाला जाण्या अगोदर सर मी आपल्याला आपलं पूर्ण नाव विचारतो.
दिनेश अर्जुन गाडे.
दिनेश अर्जुन गाडे साहेब. गाडे साहेब, काय काम करता आपण?
मी आता कला शिक्षक म्हणून होतो, ते डोनेशन सोडलं, आता आर्टिस्ट म्हणजे पेंटिंगचं काम करतो चित्र.
बरं बरं. आपण किती वर्ष सर्व्हिस केली काय?
10 वर्ष.
10 वर्ष सर्व्हिस केली. बरं. तुमच्यासाठी बघा मी पहिला प्रश्न असा विचारतो, बाबासाहेब आंबेडकर यांनी जे भारताचं संविधान लिहिलं, हे लिहिण्यासाठी एकूण किती कालावधी लागला होता?
2 वर्ष.
हा. बरोबर सांगताय तुम्ही, सांगा सांगा.
पुढचं माहिती दोन नाही, 2 वर्ष पुढं मग माहिती 6 का 5 महिने.
2 वर्ष आहे ना, आहे ना, पुढे आहे. 6 का 5 महिने
No.
नाही, ते आठवत नाही, पण 2 हां.
नाही सांगता येणार. काय हरकत नाही. त्याचं उत्तर असं होतं 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस. काय हरकत नाही गाडी सर, तुम्ही या कार्यक्रमात सहभागी झाला. चांदापुरी गावामध्ये आज आपणासमोर चांदापुरीचे नागरिक आहेत. गणेश सर, आपलं नाव पूर्ण पूर्ण नाव सांगा.
गणेश पोपट बनसोडे.
गणेश पोपट बनसोडे.
हां.
बनसोडे साहेब, काय काम करता?
मी पेंटिंगचे काम करतो.
पेंटिंगची कामं करता.
तुमचं शिक्षण काय झालं?
शिक्षण माझं सातवी पास.
सातवी पास आहे. गणेशराव, तुमच्यासाठी मी एक सोपा प्रश्न विचारतो, उत्तर व्यवस्थित द्या. तिन्ही प्रश्नांचे बरोबर उत्तर तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठीचा पहिला आणि सोपा प्रश्न, बाबासाहेब आंबेडकर यांच्या ज्या पत्नी होत्या रमाबाई, किंवा आपण त्यांना रमाई म्हणतो, त्यांना बाबासाहेब प्रेमाने काय नावाने हाक मारत?
रामू.
रामू हे उत्तर अतिशय बरोबर आहे. या ठिकाणी गणेशरावांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा जर बरोबर दिलं तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं तुम्ही जिंकणार आहात. तुमच्यासाठीचा दुसरा आणि सोपा प्रश्न, बाबासाहेब आंबेडकर यांनी जे कायदेमंत्री म्हणून कामकाज पाहिलं स्वतंत्र भारताच्या पहिल्या मंत्रिमंडळामध्ये, ते कायदेमंत्री असताना एक संसदेत बिल मांडलं होतं, संसदेत एक कायदा मांडला होता, जो कायदा मान्य केला गेला नाही,
हिंदू
म्हणून बाबासाहेबांनी कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला. तर तुम्ही ते उत्तर सांगितलं आता हिंदू कोड बिल, मी माझा प्रश्नच तो होता काय, तर तुम्ही ते उत्तर सांगितलेलं हिंदू कोड बिल, तर ते हिंदू कोड बिल कोणत्या वर्षी संसदेत मांडलं होतं?
1947, 48.
47, 48, 47, 48, 1900 हे उत्तर बरोबर नाही, पण काय हरकत नाही, तुम्ही ते सांगण्याचा चांगला प्रयत्न केला.
No.
या कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल आभार आहे. या चांदापुरी गावामध्ये या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आपल्यासोबत चांदापुरी गावचे दुसरे नागरिक आहेत. दादा, आपलं नाव सांगा पूर्ण.
सूरज संजय मगर.
सूरज संजय मगर. काय करता मगर साहेब आपण?
ग्रामपंचायतला आहे.
ग्रामपंचायतला लिपिक म्हणून काय काय
ग्रामरोजगार सेवक.
ग्राम रोजगार सेवक म्हणून कामाला आहे. शिक्षण काय झालंय मगर साहेब?
BA graduate.
Graduate झालेलं आहे. बघा, तुमच्यासाठी मी सोपा प्रश्न विचारतो. आपण ज्या देशामध्ये राहतोय त्या देशाला आपला भारताचं संविधान लागू आहे, तर हे भारताचं संविधान आपल्या देशाला कधीपासून लागू झालं? सोपा प्रश्न आहे. नाही माहित, काय हरकत नाही, आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला त्याबद्दल आभार आहे.
No.
चालता बोलता जागर संविधानाच्या या कार्यक्रमांतर्गत आपण चांदापुरीमध्ये आहोत आणि बराच वेळ झाला आपण चांदापुरीमधील नागरिकांना चर्चा करून त्यांच्यामध्ये जनजागृती करण्याचं काम करीत आहोत. या ठिकाणी आपण चांदापुरी गावच्या दुसऱ्या नागरिकांना भेटणार आहोत. सर, आपलं नाव सांगा अगोदर.
माझं नाव रशीद गुलाब शेख.
शेख साहेब, बघा, आम्ही तुम्हाला बाबासाहेब आंबेडकर किंवा भारतीय संविधान याच्याविषयी 3 प्रश्न विचारणार. जर तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जे संविधान दिलं ते संविधान आपल्या देशाला कधीपासून लागू झालं, काय सांगता येईल?
26 नोव्हेंबर 1950.
26 November.
No.
1950.
26 नोव्हेंबर 1950 हे उत्तर तुम्ही छानपैकी सांगण्याचा प्रयत्न केला, पण ते उत्तर बरोबर नाही आहे. त्याचं उत्तर 26 जानेवारी 1950.
26 जानेवारी गणतंत्र दिवस आहे ना ते.
तोच दिवस प्रजासत्ताक दिवस आपण म्हणतो, गणतंत्र दिवस म्हणतो. त्याच दिवशी आपल्या भारताचं संविधान लागू झालं आणि 26 नोव्हेंबर 1949 रोजी हे संविधान आपल्या संविधान सभेनं स्वीकारले.
स्वीकारलं, बरोबर.
तर हा थोडासा फरक आहे 26 नोव्हेंबर आणि 26 जानेवारीमध्ये. काय हरकत नाही शेख साहेब, तुम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला त्याबद्दल आभार आहे.
गावातील
काही विद्यार्थिनी आपणासोबत या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. सगळ्यात अगोदर तुमचं नाव सांगा.
अक्षरा कुमार लोंढे.
अक्षरा कुमार लोंढे.
हां, आता 10वी झाली आहे.
कितवीला आहे शाळेला तुम्ही? आता दहावी झाली.
हां, 11वी जाणार.
बर, बघा आता आम्ही इथे या साहेब, तुम्ही समोर या, इथं समोर या तुम्ही. आता बघा आम्ही तुम्हाला 3 प्रश्न विचारणार, जर या तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तर दिली तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न संविधानावर विचारू का बाबासाहेब आंबेडकरांविषयी विचारू?
बाबासाहेब आंबेडकर.
बाबासाहेबांविषयी विचारू. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकर आपण वाचलेले आहेत. तर बाबासाहेब आंबेडकर यांना जे विदेशामध्ये शिक्षणासाठी जाण्यासाठी जी पहिली शिष्यवृत्ती किंवा पहिली स्कॉलरशिप दिली होती ती कोणी दिली होती?
काय माहित नाही.
नाही सांगता येणार. मी अजून सोपं करून विचारतो. बाबासाहेब आंबेडकर यांना विदेशामध्ये शिक्षण घेता यावं याच्यासाठी एका राजानं, एका गुजरातच्या राजानं ही स्कॉलरशिप त्यांना देऊ केली होती. त्यांचं फक्त आपल्याला नाव सांगायचं आहे. आपण अनेक मालिकांमध्ये, चित्रपटांमध्ये त्यांना बघितलेलं आहे, त्यांचं नाव ऐकलेलं आहे, तर त्या राजाचं फक्त नाव सांगायचं.
शाहू महाराज.
शाहू महाराज.
No.
Shahu Maharaj हे उत्तर बरोबर नाही आहे. काय हरकत नाही.
या तुम्ही या कार्यक्रमात.
कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी पुढील विद्यार्थिनी आपल्या सोबत आहे. आपलं नाव सांगा.
ऐश्वर्या किरण देठे.
ऐश्वर्या किरण देठे. कितवीला आहे तुम्ही आता?
12वी झाली.
12वी कंप्लीट झाली. सायन्स का आर्ट?
हां, सायन्स.
सायन्स मधून कंप्लीट झाली. मी तुमच्यासाठी पण सोपा प्रश्न विचारणार आहे. बाबासाहेबांविषयी विचारू का संविधानाविषयी विचारू?
संविधानाविषयी.
संविधानाविषयी विचारू. भारतीय संविधान वाचलेलं आहे, वाचलेलं आहे. तुमच्यासाठी सोपा आणि पहिला प्रश्न विचारतो की भारतीय संविधानाची जी प्रिएम्बल आहे किंवा प्रास्ताविक आहे, उद्देशिका आहे, आम्ही भारताचे लोक किंवा we the people of India आपण इंग्लिशमध्ये म्हणतो, ही उद्देशिका कुणी लिहिलेली आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
No.
Doctor Babasaheb Ambedkar हे उत्तर बरोबर नाही आहे. काय हरकत नाही, तुम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला त्याबद्दल आभार आहे. तर या चांदापुरी गावातील रहिवासी आहेत आणि व्यापारी पण आहेत. सर, आपलं नाव सांगा.
रोहित हनुमंत कोकण.
कोपनर. कोपनर साहेब, आपलं शिक्षण काय झालं?
काय सांगाय काय?
12वी.
12वी झाले. मी तुम्हाला सोपे 3 प्रश्न विचारतो, जर बरोबर उत्तर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला देणार आहोत. तुमच्यासाठी सगळ्यात सोपा प्रश्न विचारतो की आपल्या देशाचा जो प्रजासत्ताक दिवस असतो, ज्या दिवशी आपल्या देशाला भारतीय राज्यघटना लागू झाली त्याची तारीख आहे 26 जानेवारी.
26 जानेवारी.
तर 26 जानेवारी हे उत्तर बरोबर आहे. राहिलेल्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं तुम्ही बरोबर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठीचा दुसरा प्रश्न, भारतीय संविधानाबद्दल काय वाचले का तुम्ही? थोडंफार ते संविधान वाचले का नाही? काय काय वाचलं नाही? थोडंफार माहिती तरी असेल. बघा, हे जे भारताचं संविधान आहे हे ज्यावेळेस अस्तित्वात आलं तर ते त्याच्यामध्ये एकूण किती कलम होती काय सांगता येईल? कॅमेऱ्याकडे बघून सांगा, म्हणजे आलं तर आलं, नाही तर नाही. नाही सांगता. काय हरकत नाही.
No.
कोकण साहेब, तुम्ही या कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल आभार आहे. चांदापुरी गावातील एका सलून मध्ये आपण आलेलो आहोत आणि सलून मध्ये आपण चालता बोलता जागर संविधानाचा हा कार्यक्रम करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर तुमचं नाव सांगा.
महादेव भीमराव सुळ.
महादेव भीमराव सुळ.
सुळ.
काय काम करतो सुळ साहेब आपण?
मी ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे शेती.
ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे. शिक्षण वगैरे काय झालंय?
हो, झालं आहे.
किती झालंय?
कृषी डिप्लोमा.
कृषी डिप्लोमा झालाय. म्हणजे बऱ्यापैकी तुम्हाला संविधानाविषयी किंवा बाबासाहेब आंबेडकरांविषयी माहीत असायला काही हरकत नाही. तुमच्यासाठी मी सोपा प्रश्न विचारतो. आपल्या भारताचं जे संविधान आहे ह्या संविधानामध्ये एकूण किती कलम होती सुरुवातीला ज्यावेळेस ते अस्तित्वात आलं?
अस्तित्वात त्यावेळेस 356 काय 56.
No.
356 हे उत्तर थोडंसं तुम्ही जवळ गेला होता, चुकलेलं आहे. तर 395 हे उत्तर बरोबर होतं. काय हरकत नाही बाबूराव, तुम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला. Thank you. सगळ्यात अगोदर तुमचं नाव सांगा.
सागर प्रकाश राऊत.
राऊत साहेब, तुमचं शिक्षण काय झालं म्हणजे तुम्ही आता सांगितलं नववी झालं.
नववी.
बघा, बाबासाहेब आंबेडकरांविषयी माहिती आहे थोडीफार तरी माहित आहे. हे बाबासाहेब आंबेडकर ज्यांची आता 14 तारखेला जयंती आहे, त्यांची जन्मतारीख सांगतील का तुम्हाला?
14 एप्रिल 1932 का काय?
सांगा सांगा. 1932.
No.
14 April 1932 हे उत्तर बरोबर नाही आहे, तर ते उत्तर 14 एप्रिल 1891 हे आहे. काय हरकत नाही, तुम्ही या कार्यक्रमात सहभागी. चांदापुरी गावामध्ये आपला सोबत एक छोटा भीमसैनिक या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. दादा, पहिल्यांदा तुझं नाव सांग,
विजय कुमार लोंढे.
पूर्ण नाव सांग.
विजय कुमार लोंढे.
विजय कुमार लोंढे.
विजय.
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 बर बर, त्याचा अर्थ माहिती आहे का तुला?
हो.
सांग बरं.
भीवर्ण भीमराव, वर्ण ज्योतिबा, वर्ण यशवंत.
अरे वा. तर असा हा भीमसैनिक आपणासोबत या चालता बोलता कार्यक्रमामध्ये सहभागी झालेला आहे. दादा बघ, आम्ही तुला एकूण 3 प्रश्न विचारणार. या तिन्ही प्रश्नांची उत्तर बरोबर दिले तर हे 10 ग्राम चांदीचा नाणं आम्ही तुला भेट म्हणून देणार आहे. तुझ्यासाठी पहिला प्रश्न मी विचारतो. बाबासाहेब आंबेडकर यांचा जो काही जन्म झाला तो कुठं झाला सांगतो का?
महू गावे.
हा.
महू हे उत्तर अतिशय बरोबर आहे. आता बघ दादा, आणखीन तुला मी छोटी छोटी दोन प्रश्न विचारणार. जर त्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं तू बरोबर दिली तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुला भेट म्हणून देणार आहे.
हा.
तुझ्यासाठीचा पुढचा प्रश्न, बाबासाहेब आंबेडकर यांचे यांचे सोपाच प्रश्न विचारतोय तुला, यांचे जे आजोबा होते त्यांचं काय नाव सांगता येईल का?
महात्मा फुले.
महात्मा फुले. महात्मा फुले हे उत्तर बरोबर नाही आहे. काय हरकत नाही दादा, तू खूप छान प्रयत्न केला. हं? तर त्यांचं नाव जे होतं ना, मालोजी, मालोजी नाव होतं. काय नाव होतं?
मालोजी.
मालोजी.
आता विसरत नाही.
सपकाळ. कधी विसरणार आता?
आता.
नाही.
नाही ना विसरणार? काय हरकत नाही. तर आपण चालता बोलता जागर संविधानाचा हा कार्यक्रम चांदापुरी गावामधून पूर्ण केलेला आहे. आपण पुन्हा भेटूया. Thank you.